आमदार संतोष बांगर एमजीएमच्या डॉक्टर वर संतापले गरीब रुग्णांकडून लाखो रुपये उकळणाऱ्या डॉक्टरांना आमदार बांगर यांनी चांगलेच खडसावले डेंग्यू तापाच्या रुग्णाचं बिल सहा लाख रुपये कसं रुग्णाला अमृत पाजलं का असा प्रश्न विचारत आमदार संतोष बांगर, है MGM इतिल आन्वर बांगर हे छत्रपती संभाजीनगरच्या एमजीएम रुग्णालयातील डॉक्टरांवर संतापले डॉक्टरांशी झालेल्या या संभाषणाचे बांगर यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे दरम्यान महाराष्ट्र टुडे मराठी या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही डेंगू झालेल्या रुग्णाकडून सहा लाख रुपये घेणं कितपत योग्य आहे रुग्णाची कंडिशन खराब आहे असं तुम्ही म्हणता डॉक्टर साहेब पण एवढे पैसे घ्यायला तुम्ही काय अमृत पाजलं का असे प्रश्न विचारत बांगर यांनी रुग्णालयाच्या डॉक्टरला चांगलंच धारेवर धरलं आहे महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट छत्रपती संभाजीनगर हॅलो हॅलो हा साहेब कदम बोलायलो हा ah, बोला पेशंट होता एमजीएम ला एमडी हॉस्पिटल हा एम बर तर त्याच बिल ना दोन ऐंशी झाले साहेब दोन लाख ऐंशी हजार हा आणि काय झालं पेशंटला साहेब डेंगू झाला होता डेंगू हा आणि मग किती दिवस होता ऍडमिट अकरा दिवस होता साहेब अकरा दिवस हा बाकी मेडिकल वगैरे आय वी आय ची इंजेक्शन वगैरे बाहेरून आणले आपण चे किती ते किती लागले मेडिकल तिथं ते मेडिकलचे पंधरा हजार रुपये आले एक इंजेक्शन साहेब ते दहा लाख रुपये लागले ते दहा ते पंधरा किती ते याचे मेडिकलचे साहेब लागले दीड लाख हा हा, हा। आणि बाकी मेडिकल वेगळं बाकी म्हणजे पूर्ण मेडिकल तीन लाख रुपयापर्यंत गेले आणि हे दोन लाख ऐंशी हजार अलग हा।, हा हे दोन लाख ऐंशी हजार अलग बिल झाले त्याच्यातला आपण एक लाख ऐंशी हजार रुपये भरले बापरे हा आणि आता ते परत म्हणाले पंच्याऐंशी हजार रुपये भरा आणि तीन लाख मेडिकलचे दिले बी हा ते तर बाहेर मेडिकलचे वेगळे तीन लाख दिलेत यांचं दोन ऐंशी बिल झालं होतं तर यांना आपण एक ऐंशी दिलेत आता परत हे पंच्याऐंशी भरा म्हणाले डॉक्टरला फोन दे कोण आहे ते डॉक्टर नाही साहेब ते वाले कोण आहे बिलिंगवाले दे बर ठीक आहे साहेब

बर दे बोलणं झालं की बोल लवकर जरा जय महाराष्ट्र सर बोला जय महाराष्ट्र अरे बाबा हे डेंगू झालेला पेशंट दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये बिल झालं एक लाख ऐंशी हजार रुपये त्याने पेड केलं पंच्याऐंशी हजार रुपये काहीतरी बाकी राहिलेत त्यांनी मेडिकल तीन लाखाचं घेतलं आतापर्यंत माहिती ना सर सगळं मला मी कर्मचारी बोलतोय सर बरं काय सहकार्य करू ते मला सांगा तुम्ही मी सर सगळं करतोय काहीच करू नको माणूस आहे सर मी बरं बरं त्या डॉक्टरला बोलणं करून दे माय मला कारण की पंच्याऐंशी हजार तीन लाख नाव नाव ना सहा लाखाचं काय अमृत पाजलं त्या लेखा नाही ते मी काय करतो सर वर त्यांना आयसू ला पाठवतो सरांकडे ताबडतोब त्या कोण सर ते निकाल सरांच्या अंड्याचे सर पेशंट आता शिवसातींवर कोणत्या अडकी नाही किंवा काय नाव अकोलवार असतील सर अकोलवार आणि निकालजे हो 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 म्हणजे सहा लाख रुपये म्हणल्याच्या नंतर खाटी खाला झाला की रे आता सर दोन लाख सत्याऐंशी हजार बिल झालेले सर टोटल हो दोन लाख सत्याऐंशी हजार ते ए, एक ऐंशी रुपये मेडिकलचे बर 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 म्हणजे एक ऐंशी भरले त्यांनी हा एक लाख सात हजार एकशे पंचाळीस पेंडिंग होतं त्यातून त्यांनी समजा एकवीस पाचशे त्र्याहत्तर डिस्काउंट सांगितलं सर वरे वा तिथं वरी मला त्या डॉक्टर चालन चालन सर आओ, इच्छा होती एक गा, चारे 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 चारे। चारे चारे। चारे सर एकदम तुझ्याशी बोला तुमच्याशी बोला मला बघा चालतं चालतं धन्यवाद डॉक्टरशी त्यांना पाठवा बोलणं करून द्या चालेल सर चालेल मी सर तुमचा नंबर घेऊ का यांच्याकडनं हा माझा नंबर घ्या मला डॉक्टरशी बोलणं करून द्या चालतो चालेल चालेल ओके ओके हॅलो डॉक्टर साहेब नमस्कार हा नमस्कार आमदार बांगर बोलतो हा नमस्कार साहेब नमस्कार एक आदित्य मानिकराव हो। सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा हो हो हो, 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 हो सर ते तीन लाखाचं मेडिकल आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे फी फी मेडिक म्हणजे हे झालंय बिल झालंय एक लाख ऐंशी हजार हो, रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिलेत तर मला वाटतं दहा हो, दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंगूच्या पेशंटला किती पद योग्य हो, आहे हो� आता तुम्हाला माहित नाही त्याची कंडिशन कंडिशन किती खराब असू दे ना तिला काय अमृत पाजले का तुम्ही दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात तुम्ही ना त्यांचा भाऊ डॉक्टर आहे दादा मला सगळीच कल्पना आहे माझा भाऊ एमबीबीएस एमडीए त्यांना ना इम्युनोग्लोबलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब नाही नाही आपला गैरसमज होतोय काही गैरसमज नाही पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडे तीन लाख पाच हजार रुपये बिलिंग दिलं म्हणजे मेडिकलचे आणि एक लाख आपलं दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आपल्या दवाखान्याचं बिल झालंय त्याच्यातलं एक लाख ऐंशी पंच्याऐंशी आम्ही जमा केले काय आता बाकी आता बाकीचे जे पैसे राहिले ते आता तेवढं कमीत कमी डिस्काउंट तर द्या एकवीस हजार रुपये डिस्काउंट देताय तुम्ही म्हणजे सहा लाख रुपये डेंगूच्या पेशंटला मेडिकल आमचं आणि तीन लाख रुपये द्यायचे म्हणजे किती पद योग्य हो सांगा बरं नाही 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 आपण आहे ना आता आपण फोनवर बोलतोय हा ते जरा बोलणं आपल्याला एक तर पेशंट अतिशय गंभीर होता व्हेंटिलेटरवर होता किती व्हेंटिलेटर असू द्या ना रोजचे किती रुपये त्याला मेडिकलचे सोडून तुम्हाला बिलामध्ये दिलं असेल ना रोजचे किती बिल आहे त्याच्यात दिलं असेल ना अहो सगळं दिलंय दादा सहा लाख रुपये कशाला म्हणतात अरे असं घोर गरीबाला लुटू नका हो जोडून आपल्याला विनंती आहे बघा हे बघा प्लीज तुम्ही ना प्लीज लुटू Please, ना, काईद प्लीज काहीच मला सांगू नका तुम्ही मला काहीच सांगू नका तुम्ही या पद्धतीनं जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असाल तर आम्हाला ऍक्शन घ्यायचा अधिकार आहे झाला तेव्हा तीन सहा लाख रुपये कशाला घेता तीन लाख पाच हजार रुपये तुम्ही मेडिकलचे घेतले आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तुम्ही हॉस्पिटलची फीस घेता हॉस्पिटलचं बिल आहे ना तर मी डॉक्टर एक काम करणार ते ठरल्याप्रमाणे बिल कशाचा भरल्याप्रमाणे अहो डॉक्टर साहेब पडतीला अलग लक्षात असे गोरगरीब गरीब लोकांना लुटू नका मी आता आरोग्य मंत्र्याला बोललोय हे योग्य नाही तुमचं ध्यानात ठेवा म्हणजे जेवढा मोठा युनिट तुमचं हॉस्पिटल तुम म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का हे लुटणं कसं का म्हणणार पेशंट चांगला झाला बरं अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो जे ठरलं आता तुम्हाला एक कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता तुम्ही पेशंट वाटत पण दातेवाईकांनी मला बोलले ना त्यांनी सांगाव हो की आम्ही लुटले किंवा आम्ही मी त्यांचं नातेवाईक आहे माझ्या मतदारसंघातला पेशंट तो नाही मग मा, तुम्ही मला अधिकाने फोन केलात की त्या पेशंट आपण दुसरीकडे शिफ्ट केला असतं त्यांना आव कोणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं पण ही पद्धत आहे का अहो ज्यावेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस सांगावर तर तुमचं म्हणणं काय माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका बरं ठीक आहे करा तेवढी मदत सच के साथ जनता की आवाज इसी तरह के जनता के मुद्दे उठाने के लिए हमारे हाथ मजबूत कीजिए सब्सक्राइब कीजिए लाइक कीजिए और कमेंट करना ना भूले देखते रहे मेरा महाराष्ट्र लाइव हमारे मुख्य संपादक मिर्जा इदरीज़ बेग के साथ देखते रहे मेरा महाराष्ट्र लाइव हमें दीजिए ये इजाजत आपका दिन शुभ रहे धन्यवाद आजस सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा